आराध्या <laughs> हात नाही लावू बाई. आ पाय आपले गौराई आले आहे ना, गौराई आल्या आपल्या, लक्ष्मी आल्या लक्ष्म्या. तू इथं एक लक्ष्मीच होय. हात नाही लावू, नाही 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 हात नाही लावू बापा, निसट नसट होईन साडे. <laughs> तुले साडी नेसायची आहे? हा उद्या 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 मस्त साडी नेसून देईन तुले. बापा बापा साडी नेसायचा शौक आला का तुले? वा व बाई वा व वा. हा गौराईले पाहून तिले जशा साड्या नेसून दिल्या तेच पाहून राहिले. उद्या उद्या नेसून देईन तुले साडी. हं. तर बघा या गौरी पूजनाचं महत्व काय आहे. गौरी म्हणजे गौरी म्हणजे हे एक देवी पार्वतीचं रूप. हं? ज्येष्ठा गौरी पार्वती आणि तिची लहान बहीण कनिष्ठा गौरी, अशा दोघी बहिणी गणपती बसल्यानंतर तीन दिवसाने येतात माहेरवाशीण म्हणून. शिवाच्या शक्तीचे आणि गणेशाच्या आईचे रूप मानले जाते गौराई. ज्येष्ठा गौरी कनिष्ठा गौरी. या पूजनामुळे घरात सुख समृद्धी आणि आरोग्य येते, आरोग्य लाभते असं मानलं जाते. आणि अजून कुवाऱ्या पोरी कुवाऱ्या मुली आदर्श चांगला सभ्य पती भेटण्यासाठी या गौराईला प्रार्थना करतात, त्यांचे पूजन करतात. आणि विवाहित लग्न झालेल्या स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी लंब्या लंब्या वयासाठी प्रार्थना करतात. हा सण संपूर्ण जगभरात आणि खास करून महाराष्ट्रात गणपती सणाचाच एक भाग आहे. गणपती बसल्यानंतर तीन दिवसांना यांची धूमधाम चालते. तीन दिवस गणपतीची पूजा अर्चना आणि ज्येष्ठा गौरी कनिष्ठा गौरी यांची पूजा अर्चना सोबत मस्त धामधूम खूप असते. धामधूम, जेवणाची धामधूम, पूजेची धामधूम, हळदी कुंकवाची धामधूम. बाया अशा रंगत राहते मस्त, आनंदात राहते मस्त. आणि बाया आनंदात राहिल्या का बस घरामध्ये सुख समृद्धी आलीच म्हणून समजा. हं? म्हणून आनंदी राहणं खूपच महत्वाचं. अशा ज्येष्ठा कनिष्ठा गौरी महालक्ष्म्या घरात आणून त्यांची पूजा करणं हे एक एका ग्रंथात बी लिहिलं आहे आणि अशी परंपरा बी आहे. आपली सांस्कृतिक परंपरा आहे, महाराष्ट्राची परंपरा आहे, त्या परंपरेनुसार आपण करतो. पण एक महत्वाचं, आपल्या मनाची श्रद्धा, आपल्या मनात श्रद्धा आहे, आपण पूजा करतो, पूजा अर्चना सगळं करतो, पण शांतता आणि आनंदता, जिथं शांतता जिथं आनंदित वातावरण तिथं सुख समृद्धी धन धान्य सगळंच आलं म्हणून समजा. म्हणून शांतता ठेवा बस, आणि धैर्य, शांतता धैर्य आणि आनंद ह्या तीन वस्तू गोष्टी असल्या का सुख समृद्ध असलं म्हणून समजा. हं? धन असल्यानं सुख समृद्धी येत नाही, तर तशी पण सुख समृद्धी आपल्या संतुष्ट मनाला संतुष्ट असली ना, मन संतुष्ट असलं ना तर जग जिंकलं म्हणून समजा. चला आता काही जास्त सांगत नाही. आता गौरी पूजनाचा दिवस आहे आज. काल आगमन झालं, आज पूजनाचा दिवस आहे. आता मी कांताले आणि बेबी बाईला बोलावून आणतो मदतीसाठी, नाही तर माया पाला पाचोडाच होते आता. एवढं सगळं करता करता खर्च बी करा आणि हे बी करा. तर आता सून राहते तर ते करू लागते. आता सून नाही आहे, ते बसली जागेवर. तर आता मी मा बहिणीला मा ननंदीले बोलावून आणतो, मस्त धूमधडाकानं गौरी आगमनाची पूजन करतो आणि त्याले जीव घालतो. ठीक आहे. आली गवर आली सोन पावली आली, आली गवर आली सोन पावली आली.
अरे शांती, मा डब्बा घेऊन येतो बरं वावरात. रामलाल भाऊ सांगत होते तिकडे वाननेर आले म्हणे, तिकडे म्हणे खूप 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 भुकून राहिले म्हणे वाननेर म्हणे. तो मी चाललो वावरात आता पटकन, तू डब्बा घेऊन येऊन जातो बरं वावरात. हं?
<laughs> वानेर आले नाही? कसे भुकून राहिले, हुप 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 नाही? <laughs> वानेर हुप हुप भुकतेत काय? आणि कुत्रे <laughs> कुत्रे भुक भुक भुकतेत काय हो बोलायचे बाबा? वानेर भुकतेत काय कधी? हा आवाज करत असन बा. <laughs> भुकते म्हणते का त्याले? हा भुकणं कुत्र्याचं राहते.
हो ते काही असो, मा बोलणीचा अर्थ नको पकडू, डब्बा घेऊन येतो वावरात, मी जातो पटकन वावरात. हं?
अहो पण गोल्याचे बाबा आता गौराई आल्या घरी, महालक्ष्मी घरी आल्या <laughs> आणि ते इथे पूजन करायचं आहे मले आणि जीव घालायचा आहे आणि उद्या विसर्जन करायचं आहे. आज आता पूजन आणि जीव घालायचा आहे मले. आता घरचं सोडून वावरातच येऊ का मी? मग हे गौराईचं कधी करू सांगा तुम्ही. हा
तर करजो ना ते करजो, डब्बा घेऊन ते जो वावरात, डब्बा देऊन देजो आणि घरी येऊन जाजो. मी का तुला वाननेर हाकलाले ये म्हणतो काय?
पण अहो तेवढाच टाइम जाईन ना माया, इकडे पूजन गिजन सगळं राहून जाईन ना मग. आता हे पहा, आता गणपती बाप्पा आहे तोपर्यंत मध्ये काही वावरात येवाचं सांगू नका. मी तुम्हाला डब्बा बांधून देतो, संगच घेऊन जा डब्बा. हम्म
ठीक आहे तसं कर, दे मला डब्बा बांधून पटकन बांध, पण जास्त टाइम लावू नको, दे पटकन बांधून, पटकन वावरात जातो ना तिकडे लगन लागून जाईन वानेरायचं, सगळा धिंगाणा करून ठेवतीन वावराचा.
हो तुम्हाला देतो डब्बा बांधून, जा तुम्ही वावरात घेऊन जा. शांताच्या घरी म्हणतो, शांता सांगत होती गणपती बाप्पा आले आणि गौराया बी आल्या म्हणे. तर शांता म्हणे ये आई म्हणे तू म्हणे एक दोन दिवसासाठी, तर जाऊ का व? शोभाले घेऊन राधाले घेऊन जातो आम्ही तिघ्या चालल्या जातो हम्म दोन दिवसासाठी.
तो मोठ्या धुमधडाक्यानं आहे का तो कार्यक्रम? हं? पुऱ्या गावाला जेवण आहे का महालक्ष्मीचं?
आता माहित नाही बापा तिच्या मनातलं, ते काय करते, धुमधडाका करते का साधं सुधं करते. ये आई म्हणे बापा बस ये आई म्हणे, गौराया जेवतेत म्हणे, पूजन आहे म्हणे, मग विसर्जन आहे म्हणे, गणपती बाप्पाचं दर्शनही होते म्हणे, गौरायाचं दर्शन होते म्हणे, ये म्हणे. तर काय तुमचं काय मत आहे? जाऊ काय दोन दिवसानं काय होते, दोन दिवसासाठी जातो. शांतुल्या तर करतेस ना, आहेस ना शांतुल्या? हम्म
हम्म देवाधर्माचं काम आहे, चालली जाय मग, काय ले मी रोखून ठेवू तुले, चालली जाय. तशी गाडी देवधर्म करत राहतो तू, इथं जातो तिथं जातो, चालली जाय.
करा लागते, मन शांत राहते, दुसरं काही नाही. मन शांत असलं तर सगळं शांत होते. बरं ठीक आहे, मग आजच चालली जातो. हं?
जाय बुवा चालली जाय, नाही तर उद्या जातो, उद्याच जातो ना. आज काय जात आता, उद्याच जातो.
तर उद्या जाऊन काय करू विसर्जनाच्या दिवशी? आजच चालली जातो ना, आज जेवतेत महालक्ष्मी आता, हा तिला जराशी मदत बी होईल.
हम्म जाय मग चालली जाय.
हो ठीक आहे, तिकडे जातो मी, म्हणतो शोभाला येईन ते तर, ते नाही म्हणून तर मी एकटीच निघून चालली जाईन. आता येईन तर म्हणून पाहतो तिला काय म्हणते तर.
हम्म जाय.
बेबी बाई चला बरं माया घरी, चला माया घरी, आता मला काम आहे तुमचं. आता एक दोन दिवस आज उद्या मला मोठं काम आहे तुमचं, चला बरं माया घरी चला.
आहा, मारी मा भेद्रू, आता काम आहे मले तुमचं, चला मा घरी. हा तशी नाही येत, तशी नाही म्हणत. चला हो बेबी बाई, ननद बाई, चला जेवण कराले घरी. तशी नाही येत बोलावले, आता काम आहे मले तुमचं, चला मा घरी. हा कामाले पडली म्हणजे कामा पुरता मामा. हा भेद्रू.
<laughs> तसं नाही बेबी बाई, आता काम पडे नाही पडे, आता मी तुमच्या कामी पडतो, तुम्ही मा कामी पडा. <laughs> आता गौराई आल्या घरी, काम भरपूर आहे, मा डोक्या वरतून चालले आता काम, <laughs> तर म्हणून म्हणतो चला बरं मा घरी, आता तयारी करू लाग जा गौरी पूजनाची. आणि आज महालक्ष्मी जेवण बी महालक्ष्मी जेवतात आज, तर चला बरं चला मा घरी, जराशी जराशी मदत करू लाग जा. गौरी गौरी अडू नाही राहून राहिली ते आता, आता सध्याच म्हणलं सव्वा महिना, आता तिला काय अडू देऊ. ते बसले एका खोलीत, काल तर लढे बिचारी. आई म्हणे तुम्हाला पाहून मला भल्ला लढे ते म्हणे, आणि मी करू नाही शकून राहिली म्हणे, मी फक्त पाहून राहिली म्हणे तुम्हाला म्हणे, मला झाडं दुखवून राहिलं म्हणे, अशी लढत होती. म्हणलं लढू नको चुप राह, हाय नाही काय बेबी बाई आहे म्हणलं, बेबी आत्या आहे म्हटलं, कांता मावशी आहे म्हणलं, त्याला घेऊन येईन म्हणलं मी आणि करून घेईन म्हणलं. हा सवाशिनी समजून, हा नाही काय बेबी बाई?
हो व येतो आम्ही तुझ्या सवाशिनीच हो, मी आणि तुझी बहीण <laughs> आम्ही तुझ्या सवाशिनीच हो. येतो ना, येतो, मी मजाक करून राहिली. चल काय काय करायचं आहे चल करून घेऊ मस्त.
धनश्री बरं झालं आली तू, चाल बरं चाल तू बी करू लागजो मला जरा सांग. हा काय करायचं आहे तर? अहो मा घरी महालक्ष्मी आल्या, जेष्ठा गौरी कनिष्ठा गौरी आल्या मा घरी, तर पूजनाची तयारी आणि त्याला जीव घालायचा आहे. मी एकटीच आहे, गौरी काही करून नाही राहिली, तर म्हणून मी मदतीले चालतं काय, चाल बरं करू लागजो जरासं तू बी. आज चार हाताचे आठ हात झाले तर बात होऊन जाईल. हं?
हो चाल व बाई चल, घरी बसून काय करत, धुमसावाने एकटी एकटी राहायचं. चल.
हो येते ना, कधी यायचं? आताच चल आताच. आता बेबी बाई.
हो बोल.
तुम्ही चला घरी आणि मी इकडून कांताले बोलावून घेऊन येतो. हं?
हो हो घेऊन येतो.
कल्ली काय घरी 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 घरीच राहतो व?
आई हे बघ, एक तर तू मला एक कल्ली नको म्हणू, कल्याणी नाव आहे माया चांगलं कल्याणी, तर कल्याणी म्हणत जा, कल्ली नको म्हणू. आणि घरी नाही राहू तर कुठं जाऊ? गावात हिंडू काय मोकाट बकरीवाणी?
गावात येईन म्हणतो मी तुले. हा जाणं, मनीषा आली आहे ना, मनीषाबाई आली आहे ना, जाणं जराशी गौराईची पूजा करणं जराशी. नाही पूजा करत तर पूजेमध्ये जराशी हातभार लावणं, जराशी मदत करणं जराशी. हा जाय ना, घरीच राहतं. हरतालिकेच्या पूजेमध्ये बी आली नाही तू ना, तिथं नदीवर आली, गौर धुवाले नाही आली, गौर शिरवाले नाही आली, फक्त घरी मा मांग बसली पूजा करायला हात जोडून. हा अशानच होईन काय? कसं होईन अशानं? हा चांगला नवरा भेटला पाहिजे याच्यासाठी करणं जराशी पूजा, करणं जराशी प्रार्थना, तर चांगला नवरा भेटन.
हम्म चांगला नवरा भेटासाठी पूजा करू न तसं नाही भेटन का चांगला नवरा? आणि पूजा करून बी खराब भेटला तर मग मग काय करन मी? मग डबल तो फेकून देईन आणि डबल पूजा करन काय? <laughs>
वा व कल्याणी घोडमे दातकड काढून राहिली, खरं सांगून राहिली तर कर ना जराशी प्रार्थना कर जराशी, महापार्वतीले प्रार्थना कर जराशी. महापार्वतीनं कशी प्रार्थना केली होती शिवजीसाठी?
मी कोणासाठी करू मग तू सांग, <laughs> कोणासाठी करू मी? मी काय पाहून ठेवलेलं आहे काय? मा पार्वतीनं शिवजीच पती भेटावा, शिवजीच पती भेटावा, त्याला माहीतच होतं की हेच पती आपल्याला भेटले पाहिजे. मला काय माहित मला कोणता पती भेटते आणि कोणता नाही. मी कोणासाठी पूजा करू हा सांग? आणि माझ्या नशिबात ठोसला तर थोच भेटन ना, पूजा बी करन तरी.
काय ही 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 करून राहिली वा बेसरमनाची. हम्म कर पूजा जराशी, करतेत कुवाऱ्या पोरी हरतालिकेची पूजा अशी कडक करतेत ना कुवाऱ्या पोरी, तुला काय माहित आहे? रातभर जागतेत आणि तू आहे मस्त मशा सुरवानी झोपली होतीस. हा कर जराशी पूजा पाठ कर जराशी. शेवटी किती पूजा केली तरी भाग्यात असलं तेच भेटते, फेकून देवाचं नसते, जे भेटलं त्याला निभवायचं असते. पण कदाचित पूजा केल्यानं भाग्य बदलून जाईल. कर जराशी, हा कर जरासं काही ना काही पूजा कर, प्रार्थना कर, चांगला नवरा भेटो. हा जो खराब आहे तोच चांगला होऊन जाईल.
मी बी करतो ना आई, मी नाही करत काय? मी बी तर करतो.
गाडी करतो तू उबडी हो हो, मी बी करतो वाली बोलून राहिली तर. हा तोंडाले जित्त तोंडाले जित्त, माय दोन्ही लेकर वायात गेले बाबा. हड किती पूजापाठ करून काही फायदा नाही झाला. जाय जाय, नाही तो नको जाऊ, कसाही भेटो तुलेच मार खावा त्याच्या हातचा. <laughs>
पहा मला म्हणते ही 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 दातकळ काढते म्हणते आणि स्वतःच दात काढते. काही एवढा खराब नवरा भेटून का मला? मारन काय मला? मारजो बरं म्हणा, एक झापड बी मारन तर. शांतुल्या ड्युटीवर चाललं काय?
हो आई, जावं लागल ना आता, जाईन आता. काय म्हणतो, काही काम आहे काय?
बुढी काय आली कडे एवढे सकाळी सकाळी? आता कुठं जातो म्हणते ही ड्युटीवर जातो काय विचारून राहिली. हो शोभा कुठं आहे? शोभा शोभा संग काम आहे माय.
शोभा आहे अंदर. शोभा, अरे शोभा.
काय?
आई काय म्हणते?
काय म्हणते? काय म्हणता? मी म्हणतो चालतं का आनंदपूरले एक दोन दिवसासाठी?
आनंदपूरले काय ले तर बारसं तर नाही ना आता, आता गणपती झाल्यावर बारसं आहे, मग कायच्यासाठी आता? बारशासाठी नाही म्हणत, गणपती बाप्पा बसले शांताच्या घरी, गणपती बाप्पा बसले आणि जेष्ठा गौरी कनिष्ठा गौरी बी आल्या, तर त्याच्या पूजनासाठी बोलावलं शांतानं. आई म्हणे तू ये म्हणे, शोभाले आणि राधाले घेऊन ये म्हणे. तर चालतं काय, आज पूजन आहे, जेवण बी आहे, चाल ना दोघाही जणी सासा सुना जाऊ, येऊन जाऊ परवाच्या दिवशी, आज जाऊ ना. पण राधाची शाळा आहे ना. काय नाही होत शाळा आहे तर मी सुट्टी मागून घेईन सरले. हो राधा त्या सरले सुट्टी मागून घेजो, आता जाशील ना तू शाळेत तर सुट्टी मागून घेजो, दोन वाजता पटकन ये घरी, मग आपण दोन वाजता चाललो जाऊ. हं? हा चाललो जाऊ आत्याच्या घरी, बाबू बी पाहायला भेटन तिथं लहानसा. हा चाल नाही चाललो जाऊ. पाय रे शांतुल्या पोरगी झाली तयार, शोभा तू तयार होय आणि शांतुल्या त्या तात्याचं आणि तू ये, दोन दिवस जेवण पाहून घेजो, आम्ही परवाच्या दिवशी येतोच मग विसर्जन करून. हं?
हो आई ठीक आहे, चालले जा चालले जा, पाहतो मी तात्याचं माया. शोभा चालली जा आई संग.
पण शांताबाई ना
काही नाही सांगितलं आईले, चालली जाय जाय कर तयारी तू बी आणि चालली जा आई संग. बस जास्त नको बोलू. आण माझा डब्बा आता आणि घराले कुलूप लावून देतो. हं? इकून तिकून खिडक्या खिडक्या सगळ्या बंद करून देतो, पाणी येईन तर पुरा घरात येते पाणी.
ठीक आहे चल मग तू कर तयारी शांतुल्या, तू कामाला जाता का जा, मी तयारी करतो. दोन वाजता जाऊ मग आम्ही राधा शाळेतून आले का.
हो ठीक आहे.
मजा मजा आत्याच्या घरी जावायला भेटते. हो आत्या म्हटलं गाडीच खुश होते बाई, काय देते आत्या इले तर.
काय देते म्हणजे तिची आत्या होय, जीव लावते तिच्यावर म्हणून ती आत्या आत्या करते. कोणत्याही लेकरावर जीव लावला तर बरोबर करते ते, माया मया मया करते मग बरोबर.
हो जीव लावते गाडी तुमची. बरं तुमच्या आईले काय निरा इथं जाय ना तिथं जाय सुचते का हो? हा निरा पोरीच्या घरी धव धव जाते धव धव जाते. शांताबाईनं नसन केला फोन, तुमच्या आईनच फोन केला असेल, अहो गौरी आहे का हो, अहो गणपती आहे का हो, असं तसं मग म्हणलं असेल तुमच्या बहिणीनं, ये आई शोभाले घेऊन चालली मग, काम धंदे नसल्यावानी.
तुला जावाचं असेल तर जाय, नाही तर नको जाऊ. कायले बडबड करून राहिली फालतूची. आण डब्बा माया आणि तयारी करणं जाय चुपचाप. फालतूचीच बोलत राहतो काही ना काही मी आठवणाची.
हा जरासं बोललं काय का जोरानं चिल्लावता, आणि झालं चिल्लावलं का झालं मग चिल्लावले तर मला केला का फोन तुमच्या बहिणीनं, मला सांगलं काय? त्यालाच सांगता, त्याच्या आईलाच सांगलं फक्त, घेऊन येऊन जा जाऊ शोभाले, मी काय मोल करेन ना काय मांग चालली जाऊ त्याच्यावाल्या. जरासं बोललं का जोरानं चिल्लावता, काही काही समजून घेत नाही बिलकुल. आई बाबा तुम्ही झगडा नको करा ना, भांडण नको करा ना.
नाही नाही बेटा राधा, भांडण थोडी करून राहिलो, बोलून राहिलो, भांडण नाही करत बेटा. जाय तू, तू होमवर्क बाकी असेल तो करून घे, नाही तर ते दप्तर काढून ठेव, शाळेत जाशील ना.
हा झगडा नको करा फक्त तुम्ही.
नाही करत बेटा, नाही करत. जा डब्बा आण माझ्या, जातो मी. आणि ते चालली जाजो आणि जराशे पैसे ठेवतो पूजेमध्ये, एकावन्न रुपये नाही तर एकशे एक रुपया असं काहीतरी ठेवतो. हं?
हो ठीक आहे.
बरं मनीषा, हे पाय मी आता पटकन गावात जातो आणि बायाले आवाज देतो हळदी कुंकवाले. हं? आई कशाला जातो ग घरोघरी? फोन करून दे ना सर्वांना. काय फोन करू इच्छा इथं फोन करूनही तेवढाच टाइम होते. फोनवर तर दोन गोष्टी जास्तच बोलतो आपण. हा जेवली काय ना खाल्ली काय. मी जातो पटपट. कितीक दूर आहे, कितीकसं गाव आहे आपलं उलीचं. हा पटपट जातो, सांगून देतो ना घरी येतो. हं? आणि मग हळदी कुंकू चालू करून देऊ. हर एक ठिकाणी काय फोन करणं परवडते का इच्छा इथं? खूप दूर असलं तर फोन करणं परवडते. जातो मी, देतो सांगून सारेले आणि बात येतो. हं? पूजा तर आपण केलीच, बाया आल्या का मग आरती करू आणि हळदी कुंकू लावून हळदी कुंकू सुरू करू. उखाणे हे ते. हो आई, आपल्या महालक्ष्मी पण जेवल्या आणि पूजा पण झाली, फक्त आता हळदी कुंकू राहिला. तर बाया आल्या म्हणजे सर्व बाया आल्या म्हणजे आरती करून टाकू आणि हळदी कुंकू करून टाकू. आणि आई पाच जणींच्या ओटी भरून घे ना तू, हं? हिच्या आपल्या डोलीच्या हाताने. काय म्हटलं? हो हो हो, माया लक्षात आहे, मा मनातच आहे. डोलीच्या हातानं म्हणलं पाच जणीच्या सवाशिनीच्या ओट्या भरून घेतो आणि लवकर लेकर बर होईन. तो आणलं मी सामान सुमान आणलं म्हणून तर म्हणतो बायाले बोलावून घेतो मी पटकन. आणि तू तिले जरासं उखाणे की सांग जराशे चार पाच उखाणे, आपल्या महालक्ष्मीचे उखाणे चार पाच सांग तिले, का कोण विचारलं तर आलं तरी पाहिजे. हो तू जा मग, आता जातेस तर जा लवकर, बायांना सांगून दे आणि मी तिला सांगते मग. बरं ठीक आहे, मी जातो. तू आली मनीषा तर किती काम हलकं झालं बापा मले. नाही तर नाही तर गणपती बसला त्या दिवशी तर बस बापा हे कर ते कर सेम एका एक पाय ह्या इकडे आणि एक पाय ह्या तिकडे असंच झालं मया. हम्म आणि आपल्या डॉलीला सांगतो तर तिले काही जमत नाही रांगोळी. <laughs> कशी मस्त काढली होती. नाही छान काढली होती आई, कशी काश कशाला बोलते, छान काढली होती. जा तू सांगून दे बायांना. आली ना मी आता, आता काही चिंता नाही, काही काळजी करू नको. हो तू आली तर काय काळजी करू आता मी. बरं मी जातो, देतो सांगून बायाला. मनीषा ताई मी खाई खरू का मदत सांगा मला, पण समजून सांगा मला, मी करते. डोली हे बघ, तू काहीच नको करू, सगळं झालेलं आहे. तू फक्त एक काम कर, त्रिशाला बघ आणि तुझ्याजवळ मोबाईल आहे ना, मोबाईलवरून बघून तू चार पाच उखाणे, उखाणे माहिती आहे ना तुला, उखाणे उखाणे पाठांतर कर, जेणेकरून बाया येतील ना तुला विचारतील ना तर तुला सांगता येईल. हो माहिती मला उखाणे माहिती मला, मी सांगितलं होतं ना लग्नामध्ये, माझ्या वहिनीने मला सांगितलं होतं, तसंच मी सांगितलं मग. हो आता असं सर्च कर जो ज्येष्ठा गौरीचे उखाणे. हं? ज्येष्ठा गौरी आहे ना आपल्या भाषेत, ज्येष्ठा गौरी महालक्ष्मी, तसे उखाणे पाठांतर कर पाच आणि त्रिशाले पाय जा त्या कमऱ्यात बसून त्या खोलीत बसून तेवढं काम करून घे. हे बाकी इथं पाय तुम्ही सगळं करतो, झालेलंच आहे म्हणा. ओके ओके ताई, मी तसंच करते.
झालं शांताबाई, झालं मस्त. आता पूजन करून घे आणि मग पूजन झालं का आरती करून घेऊ. झालं मग निपटलं तुला. हो झालं कांता. बाय आल्या सगळ्या तिघ्या चौघ्या जणी आल्या तर किती भर भर सगळं होऊन गेलं. नाही तर एकटी एकटी मी धावपळ धावपळ करत राहिली असती, थकूनही गेली असती. पाय झालं बापा सगळं मस्त शांततेनं आनंदानं झाला. आता आनंदानं मस्त पूजनही करतो, मग आरती करून घेऊ मस्त. अमाय सगळे इकडेच आहे काय? झालं हो शांताबाई, झालं का पूजन? जेवल्या का तू महालक्ष्मी? पूजन बाकी आहे, आता तयारीच करून राहिलो बापा. तो झालं काय? हो माय झालं. चला हळदी कुंकवाले बोलावले आली मी. हळदी कुंकवाले चला ना शांताबाई, चल ना हळदी कुंकवाले. कांता, बेबीबाई, धनश्री चल हळदी कुंकवाले चला. चला बरं चला बरं पटपट हळदी कुंकवाले आरती करायची आहे माईवाली. पूजन झालं, मी जीव बी घातल्या, बाया आले बोलावतो म्हणलं सगळ्याले. आणि मा डोलीच्या हातानं मा सुनीच्या हातानं पाच जणीच्या मी ओट्या भरून घेतो म्हणतो सुवासिनीच्या. तर चला बरं पटपट आरती बी करून घेऊ. हो येतो ना कमला, येतो ना आम्ही.
येतो येतो कमला येतो.
धनश्री चाल आणि संतती प्राप्ती कर म्हणा आता मले म्हणा. हा असे मन गौ राहिले. हो म्हणते ना. चला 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 हो शांताबाई, चला पटपट चला. अमाय मी मा घरची गौराई गणपती सोडून मी कशी येऊ हो कमला? हा काय ना विचार करणं, थोडीशी तर चाल, दरवाजा खुलाच ठेव, काय होते. गौरी असेल ना घरी, तिले सांगून दे कुलूप नाही लावता येत फक्त. नाही हो बेबी बाई, गौरी गणपती घरी असले म्हणजे आपल्याला बाहेर जाता येते थोडस, पण कुलूप नाही लावा. कुलूप नको लावू, गौरीले आहे ना गौरी, गौरीला सांगून दे राहीन ते इथं. चाल थोडीशी थोडीशी बज्जू नाही का इथं येऊन जाजो.
हो थोडस तर बाहेर जाताच येते.
ठीक आहे मग कमला, येतो मग, येतोच मी, चालतो आम्ही, येतोच आम्ही सगळ्याजणी चालतो. आले का बाकीच्या बाया सांगितले काय? हो सगळेले सांगितलं मी. बेबीबाईच्या घरी गेलती, कांताच्याही घरी गेलती, ह्या घरी नाही होत्या, इकडे बसले आहे या. म्या बोलावलं बापा मा मदतीसाठी, तर एकटे एकटे किती करत राहू म्हटलं, तर बोलावलं म्या मानून दिले मा बहिणीले मा मदतीसाठी, आल्या त्या, करू लागलं बापा पटापट. बरोबर आहे. आता माई मनीषा आली म्हणून माई बी झालं चांगलं मस्त आरामानं शांततेनं, नाही तर मी बी एकटे एकटेच करत राहिली असती. बली बलीले मासुनीले समजते, करते ते बी करते, पण तिला सांगा लागते, मनीषाला सांगा नाही लागत, भर्र भर्र सगळं करते ते. हो पाहिजेच एक जण बापा सोबतीले पाहिजे, तेव्हा चांगलं सगळं बरोबर होते, एकटी नाही होत एवढं एवढं हे. हो ना चला.